नमस्कार, नाती जपूयाच्या आजच्या पहिल्या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या सुमारे 40-45 वर्षापासून समुपदेशनाच्या माध्यमातून मी खूप लोकांना भेटतो, बोलतो आणि त्यांचे प्रश्न समजावून घेत असतो. त्या सगळ्या प्रश्नांचं मूळ माझ्या लक्षात असं आलं की आपापसामध्ये संवाद कमी आहे, एकमेकांना समजून घेण्याची क्षमता कमी आहे, त्यामुळे वादविवाद किंवा भांडणं फार विकोपाला जाताना दिसत आहेत. आणि अशा स्वरूपाची जी काही घटना घडत असतात त्या घटनांचा अनुभव वेगवेगळ्या मान्यवरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि या कम्युनिटीमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नाते जुळले मनाशी मनाचे.
जुळले मनाशी मनाचे.
ते आत्ता तुमच्या बोलण्यात मला काही जाणवत नाही. आत्ता असं तुम्हाला काय माहिती नाही का मला आणून बसवलं अशा थाटात का बोलताय माझ्याशी काय कळत नाही.
प्रश्न पलटी मारला, मी उत्तर देणार नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारायचे, तुम्ही स्वागत केलं की.
या मुलाला जर आठवडा 15 दिवसात एखादी बिअर किंवा 2 पेग प्यायची इच्छा नसेल किंवा सवय नसेल तर असल्या शामूल आणि बावळट मुलाशी मला लग्न करायचं नाही.
गंमत वाटेल तिचं वाक्य ऐकून. माझा नवरा डीपीला माझा फोटो ठेवत नाहीये, त्याच्यामुळं मला वाटलं की हा माझ्याबरोबर मनाने नाहीये आणि म्हणून मला घटस्फोट हवा.
मला आत्ता वाटतं की आत्ताच माझ्या मोबाईलवरती माझ्या बायकोचा माझा फोटो ठेवावा का काय. नमस्कार, नाती जपूयाच्या या आजच्या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे ॲडव्होकेट प्रार्थना सदावर्ते आल्या आहेत, ज्या समुपदेशिका, लेखिका, कवयित्री आणि वकिली व्यवसायात पण काम करणाऱ्या अशा एक प्रतिष्ठित अशा माझ्या सहकारी आहेत. आम्ही जेव्हा नाती जपूया या विषयावर काही काम करायचं ठरवलं तेव्हा मला वाटतं मी तुम्हाला या विषयावर आपण काही काम करत म्हणून विचारल्याचं मला तरी स्मरत आहे.
हो, सांगितलं.
त्या अनुषंगाने जेव्हा मी विचारलं तेव्हा तुमची प्रतिक्रिया मला अशी बोलकी वाटली पडदिशी की अरे हे काहीतरी वेगळं करतायत, आपण करूयात का?
माझ्यापेक्षा तुमच्यातला समुपदेशक जास्त वर्ष अनुभवी आहे आणि त्याच्यामुळेच तुम्हाला विविध क्षेत्रामध्ये वावरताना असं वाटलं असेल की नाती जपली तर अख्खा समाज जपला जाईल आणि म्हणून तुम्ही हे काम सुरू केलं असावं असं मी जे काही तुम्हाला ओळखते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून किंवा समाज कल्याणासाठी, सोशल वेलफेअरसाठी झटणारी व्यक्ती म्हणून, त्या पार्श्वभूमीवर मला तुम्ही आज बोलवलं ही खूप छान आनंदाची गोष्ट आहे.
हां.
पण मलाच तुम्हाला आज विचारावंसं वाटतंय की खास हा विषय घेऊन तेच या मालिकेला यूट्यूब चॅनेलला टायटल देऊन तुम्हाला हे का सुरू करावंसं वाटलं? काही खास कारण आहे, काय आहे?
कारणं तशी बरीच आहेत, पण एक असा घडलेला एक थोडासा प्रसंग सांगतो मी तुम्हाला. एक काउन्सिलिंगसाठी व्यक्तिमत्व येतात माझ्याकडे, तसे एका मुलीचे पालक माझ्याकडे आले होते आणि ते आले होते त्यांच्या मुलीचं लग्न पुनर्विवाह करण्याच्या संदर्भात काही स्थळांची माहिती संकलित करण्यासाठी. तर साहजिकच पहिला प्रश्न निघाला की त्यांचा घटस्फोट झाला तर तो का झाला असावा. खूप तपशिलात जाणं योग्य वाटत नाही मला, पण तरी त्या केसमध्ये असं झालं होतं की ते अतिशय फुटकळ कारण मला लक्षात आलं की ज्यामुळे त्यांचा घटस्फोटाकडे ते वळले. ती मुलगी डॉक्टर होती, तिचे जे पती, घटस्फोटाच्या आधीची गोष्ट सांगतोय मी, ते पण डॉक्टर होते.
हं.
पुण्यापासून जवळच्या एका छोट्याशा तालुक्याच्या ठिकाणी त्यांचे दोघांचं क्लिनिक होतं. आणि लग्न होऊन एक 2-3 महिने झाले असतील जेमतेम, ते पती तिचे डॉक्टर पती जे आहेत ते घरी आले क्लिनिकवरनं. आल्यानंतर त्याने ॲप्रन घातला होता, तो त्यांनी त्यांच्या घरामध्ये असे काय म्हणतात खुंटी म्हणा, खिळा म्हणा, अशा ठिकाणी अडकून ठेवला आणि ते वॉश घ्यायला गेले आतमध्ये.
हं.
ते आले बाहेरून आणि यांची ती पत्नी ती म्हटली, त्याचं नाव काय असेल, प्रशांत, ए प्रशांत, हे काय रे असे खुंटीला काय तू लावलायस ॲप्रन? तो म्हणला काय बिघडलं त्यात, खुंटी लावला तर हँगर आहे आपल्याकडे, वॉलरोप आहे, त्यात लावायचं, एवढं कळत नाही तुला? तुझ्या आईवडिलांनी तुला हेच शिकवलं का?
हं. हं.
संस्कारच नाही तुझ्यावरती काही.
ती अशी खूप पर्टिक्युलर होती का? कडक होती का स्वभावाला?
स्वभावाने कडक, त्या आता ह्या घटनेमुळे झाली असेल का आधी होती माहिती नाही, पण शिस्तबद्धता असावी तिच्यामध्ये, पण ती घराची थोडीशी काकणबळ जास्त होती असं म्हणायला हरकत नाही.
हां. हं. हं.
पण काय झालं की जेव्हा तिने उल्लेख केला की तुझ्या आईवडिलांनी तुझ्यावर हेच संस्कार केलेत का, तर त्या प्रशांतला आला प्रचंड राग.
हं.
तो म्हणला ह्या आपल्या दोघांच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये माझे आईवडील कशाला आणलेस तू, या संस्काराचा भाग कुठे आहे?
हं.
तो संस्काराचा तर ही सगळी बेशिस्त वागणूक आहे, असं नाही मला आवडणार.
हं.
त्या दोघांमध्ये इतकं प्रचंड भांडण त्याच्यात छोट्या कारणामुळे झालं.
हं.
दोघं दोन दिशेला तोंड करून झोपून गेले.
बरं.
सकाळी उठल्यानंतर त्यांनी आपल्या आईला फोन लावला आणि ही तुझी नवीन आलेली सून बघ काय म्हणते की तू माझ्यावर संस्कार केले नाहीस.
हं. हं.
तिलाही राग आला.
हं.
त्या रागाच्या भरात तो काहीतरी जास्त बोलला तिच्याशी आणि ती बॅग भरून निघून गेली.
हं. हं.
हा इतका छोटासा प्रसंग, पण त्यांच्यामध्ये अबोला व्हायला हे कारण ठरलं आणि त्या कारणाचा परिपाक पुढच्या 6 महिन्यामध्ये नवविवाहित दाम्पत्याला घटस्फोटाकडे नेण्यासाठी पोचला.
हं. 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 हं.
हे संदर्भ सांगण्याचं कारण असं की अशा छोट्या छोट्या प्रसंगांमध्ये माझ्या लक्षात आलं की त्या त्या वेळेला जर त्यांना योग्य समुपदेशन मिळालं असतं, त्यांना संस्कार चांगले झाले असते, आपल्या पतीशी कसं बोलावं किंवा आपल्या पत्नीशी कसं बोलावं, ती समजा चुकीचं बोलत असेल तर आपण सांभाळून घ्यायला हवं का, हे त्यांना कोणी शिकवलंच नव्हतं.
हं. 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 हं.
आणि हे शिकवण्याची जी प्रक्रिया आहे ना, ती अशी पुस्तक वाचून वगैरे येत नाही, अनुभवात नाही तर ऐकते, किंवा मग आता जो आपण हा परिपाक सगळा केला आहे Nati Japuya, या माध्यमातनं छोटे छोटे प्रसंग आयुष्यात असे काही घडलेच गैरसमजाचे, ते कसे आपल्याला दूर करता येऊ शकतील किंवा मुळात असे प्रसंग येणारच कसे नाहीत, असा प्रयत्न कसा करता येईल, त्याच्यासाठी मी विचार केला की आपण जर काही मान्यवर मंडळी तुमच्यासारखी बोलवली आणि त्यांच्या माध्यमातून छोट्या छोट्या प्रसंगातनं आपण जर प्रेक्षकांपर्यंत काही गोष्टी पोचवल्या तर मला वाटतं त्यांच्यातले विसंवाद कमी होऊ शकतील आणि नाती जपू या विषयाच्या अनुषंगाने नक्की चांगलं काम होऊ शकेल असं मला नक्कीच वाटलं.
हं. बरोबर. हं. हं. दूर कर. हं. याची काळजी घेता येईल. हं. हं. हं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त पण असे बरेच प्रसंग आहेत, पण सगळेच काही आपल्याला एकाच वेळेला सगळे सांगणं शक्य नाही, कारण आपल्याकडे भांडार खूप मोठा आहे, जेवढं सांगू तेवढं कमी आहे.
हं. सांगते. बरोबर.
आणि प्रेक्षकांना छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा त्यांच्यापर्यंत पोचतील तेव्हा एक उत्सुकता पण निर्माण होते की असा प्रसंग समजा आपल्या आयुष्यात आला तर आपण काय करायला पाहिजे.
आपल्या आयुष्यात आलं तर काय?
तर हा संदेश देण्यासाठी म्हणून आपण खरं सांगायचं तर हा Nati Japuya हा उपक्रम चालू केलेला आहे.
येस. खूप छान. माझ्यातल्या समुपदेशिकेला अशा प्रकारच्या एका सशक्त माध्यमाची, सोशल माध्यमाची फार गरज होती असं खूप वाटतं. परंतु हे जे तुमच्या मनात आलं, तर तुम्ही सांस्कृतिक क्षेत्रात आहात, सामाजिक क्षेत्रात आहात, साहित्यिक क्षेत्रात आहात, ज्या काही विवाह जुळवणाऱ्या संस्था आहेत त्यांचं पण तुम्ही प्रतिनिधित्व करता, वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक कामं करता, त्यामध्ये तुमचे अनुभव वेगळे निश्चितच असतील. पण नाती जपण्यासाठी मी असा एखादा उपक्रम सुरू करतो, प्रोजेक्ट सुरू करतो, हे तुम्ही घरात सांगितल्यानंतर घरच्यांच्या काय रिॲक्शन होत्या किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला सहकार्याचे हात आले का पुढे?
योगायोगाने माझ्या प्रिय पत्नी ज्या आहेत सौ रसिका भवाळकर, त्या MSW झालेल्या आहेत, मास्टर ऑफ सोशल वर्क. त्यामुळे या काउन्सिलिंग या क्षेत्राशी त्यांचा बराचसा चांगला जवळचा संबंध आहे. दुसरा विषय असा आहे की अलीकडच्या यंग पिढीला विचार केला तर माझ्या घरात माझी मुलगी आहे, श्रद्धा नाव तिचं. ती ज्या पिढीचं प्रतिनिधित्व करते त्याचा विचार केला तर ती एक यंग मुलगी आहे आणि तिच्याशी याच्यावर विचारल्यानंतर मला असं वाटलं की ती काय म्हणते, बाबा तुम्हाला ऐकाय कमी उद्योग आहेत का, कशाला उद्योग करत असले, असं म्हणून ती मला कदाचित नाउमेद करेल असं मला वाटत होतं.
उडवून द्या. हसेल.
पण तिने पण ही आयडिया उचलून धरली आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ती म्हणली की चला तुम्ही बाबा आहे तुमच्यावर, आपण करूयात काहीतरी सुरू. हे जेव्हा ऐकल्यानंतर माझा उत्साह आपोआपच वाढला.
साहजिक.
म्हणजे मला असं काही वेगळं इंजेक्शन द्यायची गरज नाही वाटली की चला आता तुम्हाला हे काम करायचं आहे, असं टॉनिक बिनिक काही वेगळं गरज नाही.
येस. गरज लागली.
ती मुलगीच माझं टॉनिक ठरली आणि जे सुरुवात झाली ते आता आपण आज समोर एकमेकांच्या बसलो आहोत.
म्हणजे Nati Japuya ह्या चॅनेलच्या निमित्तानं घरातनं पण अजून ॲडिशनल वेगळ्या पद्धतीचं नातं जपायला सुरुवात झाली असं आपल्याला म्हणता येईल या निमित्ताने.
असंच म्हणता येईल. नक्की नक्की नक्की.
येस. पण हे म्हटलं तर ह्याचं जे टायटल आहे ते खूप साधं आहे आणि म्हटलं तर खूप गंभीर पण आहे आणि खूप ऊर्जा देणारं पण आहे किंवा खूप एक दिशा दाखवणारं बोधक असं आहे. ते कसं सुचलं Nati Japuya असं?
नातेसंबंध हा विषय घेतला तर आपल्या फक्त घरातल्या बाहेरचा असा काही विषय नसतो. तुमच्या आमची जशी तर एक छान मैत्री आहे अनेक वर्षाची, ती आपण जपतोच आहोत. अशा स्वरूपाची सगळीच नाती कशी जपायला हवीत. नॉर्मली काय होतं, डोळ्यासमोर पती पत्नी, प्रियकर प्रेयसी, भाऊ बहीण एवढीच नाती आपण डोळ्यासमोर आणतो. पण त्याच्या पलीकडची कितीतरी अशी नाती आहेत की जी नाती न जपल्यामुळे समाजामध्ये बरेचसे प्रश्न निर्माण होतात.
कितीतरी असतात. हो.
आणि म्हणून म्हटलं की Nati Japuya हा विषय योग्य आहे. तो फक्त माणसापुरताच मर्यादित न राहता आपण पशुपक्ष्यांपर्यंत पण जाऊ शकतो, आपण निसर्गापर्यंत पण जाऊ शकतो, आपण देशभक्तीकडे पण जाऊ शकतो, आपण देव आणि त्याचा जो भक्त आहे यांच्यामधलं नातं इथपर्यंत पण जाऊ शकतो.
बरोबर आहे. हो.
असे त्याला खूप आस्पेक्ट आहेत. त्यामुळे फक्त मानवी मनांचं जे काही गडबड होतात त्याच्यामध्ये त्याच्यापुरतंच हे मर्यादित न ठेवता
फक्त ब्लड रिलेशन किंवा मानलेली नाती असं नाही. आयुष्याच्या मध्ये येणारी इव्हन आपल्या हातात जो मोबाईल असतो त्याचं आणि आपलं एक वेगळं नातं असतं.
असं नक्कीच नाही, असं नक्कीच त्याचं आपलं नातं असतं.
ज्या पेनाने लिहायची सवय असते त्याचं आपलं वेगळं नातं असतं. आपल्याकडे काम करणारी एखादी जी महिला असते कामवाली किंवा ड्रायव्हर असतो त्याचं आणि आपलं एक वेगळं नातं असतं. अशा नात्यांवर पण प्रकाश जो ह्याच्यातनं तुम्ही टाकणार आहात. म्हणजे हे या चॅनेलचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
नक्की, नक्की.
अजून काय वैशिष्ट्य आहे त्याची?
नाही, वैशिष्ट्य म्हणजे काय की या क्षेत्रामध्ये समजा एखादी व्यक्ती लेखिका आहे, एक लेखक आहे, एखादा नाटककार आहे, एखादा दिग्दर्शक आहे, एखादा डॉक्टर आहे, एखादा समुपदेशक आहे, एखादा शाळेमधला सेवानिवृत्त शिक्षक आहे, एखादा कॉलेजमध्ये जाणारा विद्यार्थी आहे, ज्याच्याकडनं पण शिकायला मिळू शकतं आपल्याला बरंच.
हं, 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 हं. हो, हो, हो.
त्यामुळे गुरु शिष्याचं नातं हे सुद्धा एक वेगळा विषय आहे. तर असे वेगवेगळी जी मंडळी या क्षेत्रामध्ये आपापल्या परीने खूप छान काम केलेली आहेत, अनुभवी आहेत.
हं, हं. अनुभव.
आणि अनुभवी म्हणजे फक्त वयाने अनुभवी असं नाही, ज्ञानाने आणि त्या अनुषंगाने जे त्यांना जवळ आलेले अनुभव आहेत ते सगळे आपल्याला या नात्या रूपाने लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत.
हं, हं. पोचवायचं.
आता एक मला वेगळा विषय ओघाओघाने सांगावासा वाटतो की अलीकडच्या काळामध्ये यंग पिढीबद्दल बोललं जातं की त्यांच्यामध्ये व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे.
वाढली आहे. हो.
तर जेव्हा घरातल्या व्यक्तींमध्ये विसंवाद निर्माण होतो, जनरल बोलते मी, असं सगळीकडे घडतं असं नाही, पण बऱ्याच अंशी असं घडतं की जेव्हा घरामध्ये विसंवाद होतो, पती पत्नीमध्ये बेबनाव होतो, घराकडे जायची ओढच राहत नाही, मग कोणतरी मित्रमंडळी म्हणतात चला बसू, अलीकडे भेटू म्हणण्यापेक्षा बसू म्हणण्याचं प्रमाण जास्त झालं, तर ते कुठेतरी बसतात आणि मग ते दोन पेग घेऊन घरी आल्यानंतर होणारे वादविवाद अजून वाढतात.
हं. हो. हं, हं. हो. बसूया. बसूया म्हटलं जातं. हो. हो.
त्यातलंच एक उदाहरण मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे की जे थोडंसं थक्क करणारं किंवा अचंबित करणारं म्हणायला हरकत नाही.
हं,
माझीच लग्न जमवण्याची संस्था आहे, आपण उल्लेख केलाच होता. कुठल्याही नावाचा किंवा जातीचा पातीचा उल्लेख मी करत नाही, पण एक अतिशय सधन घराण्यातला एक मुलगा, तो MTech झालेला, वय त्याचं 29, तो आपल्या घरातला एकुलता एक मुलगा, त्यांचं स्वतःची स्थावर जंगम प्रॉपर्टी सगळं चांगली, एका बऱ्यापैकी मोठ्या संस्थेमध्ये तो म्हणजे कंपनीमध्ये चांगल्या पदावर नोकरीला, त्याला 22 लाख रुपयाची सॅलरी पॅकेज वर्षाचं, अलीकडे पॅकेजच म्हणतात, मंथली कोणी सांगतच नाही काय.
हं, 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 हं. बरं. पॅकेज. बरं. पॅकेज म्हणतात. हो.
त्याच्यासाठी प्रपोजल बघत होतो आम्ही. तर एक पुण्यातली दुसरी मुलगी जी BTech झालेली, ती आईवडिलांची एकुलती एक, तिचं पण घर, गाडी, बंगला ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे पण होत्या. तिचं काहीतरी 16 लाखाचं पॅकेज, पत्रिका गुण जमतायत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या.
हं,
त्याची उंची 5'9", हिची 5'3", म्हणजे आता फक्त लग्नाची तारीख काढायची इथपर्यंत सगळी ती चर्चा येऊन थांबली.
हं. करेक्ट. हां. सगळं जुळून आलं.
जुळून आला. तर मला आनंद वाटला की चला आता एक लग्न जमलं आपल्याकडनं.
जमलं. हो.
तेवढ्यात ती मुलगी म्हणली, काका मला काही तुमच्याशी बोलायचं आहे.
हं,
म्हटलं बोल. मग त्याच्या आधी म्हटलं मला बोलायचं आहे. तो म्हणे काय बोलायचं, आता एवढं सगळं बोलून झालं.
हं, हं,
मी तिला सांगितलं की हा जो मुलगा आहे त्या मुलाला एवढं सगळं त्यांच्याकडे ऐश्वर्य असूनसुद्धा किंवा पुढच्या 4 पिढ्या बसून खातील असं असूनसुद्धा त्याला कुठल्याही एवढंसं काडीचं देखील व्यसन नाही.
हं, हं. असं हं. हं, हं, हं.
मी आनंदाने ती गोष्ट सांगितली. तर ती म्हटली याच्यावरच मला तुमच्याशी बोलायचं आहे.
हो. बरं.
म्हटलं बोल.
हं.
ती म्हटली इथे नाही, मला वेगळं बोलायचं आहे.
बरं.
आमच्या जवळच्या एका केबिनमध्ये जाऊन आम्ही दोघं समोरासमोर बसलो आणि तिला म्हटलं बोल.
हं, हं.
ती म्हटली काका हे सगळं तिकडे पण आहे, आमच्याकडे पण आहे, ऐश्वर भरपूर आहे, वारेमाप संपत्ती आहे, पण म्हणे ह्या मुलाला जर आठवड्या 15 दिवसातून एखादी बिअर किंवा 2 पेग प्यायची इच्छा नसेल किंवा सवय नसेल तर असल्या शामूळ आणि बावळट मुलाशी मला लग्न करायचं नाही.
हं. हं. हं, हं. बापरे! बरं.
म्हणजे आता अशी परिस्थिती झाली आहे की आम्हाला फॉर्ममध्ये असा उल्लेख करायची वेळ येणार आहे की मुलगी निर्व्यसनी असावी.
<laughs> असं आहे. <clears throat>
हा किती मोठा विषय वेगळा.
हो.
आता ह्याच्यामध्ये परत प्रश्न आला आपल्या नाती जपूयाचा की त्या
नाती सुरू करण्यासाठी हा एक निकष अत्यावश्यक इम्पॉर्टंट होऊ शकलाय, घातलाय का काय? असं नव्या पिढीला वाटतं का? हा एक प्रश्न मोठा प्रश्न आहे.
वाटतं. खूप मोठा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे तो.
हं.
म्हणजे व्यसनाधीनता असावी का नसावी, किती असावी याच्यावर वेगळा विषय येतो, मोठा मोठा एपिसोड होऊ शकतो त्याच्यावर.
हं. हो, हो.
पण लग्न जमवताना एखादी मुलगी म्हणते की अशा ह्या कारणामुळे ती लग्न नाकारते त्या मुलाशी करायचं, म्हणजे मग आपण संस्कारामध्ये किती आणि कुठे कमी पडलोय,
हं, हं. म्हणजे त्याच्या संस्कारांमध्ये जी ताकद आहे, संस्कार त्याच्यावर जे झाले, त्याच्यामुळे जी त्याच्याकडे ताकद आली, त्याचे सामर्थ्य आलं, त्याला काही महत्त्वच राहिलं नाही, असं तिच्या अपेक्षांमधनं आहे.
काहीच नाही राहिलं.
हे बदललेल्या काळानुरूपच्या किंवा आपल्या लाईफस्टाईल नुसार ज्या अपेक्षा बदलतात, त्या हळूहळू कंडिशनमध्ये कन्व्हर्ट होत आहेत का? हाही एक फार मोठा प्रश्न आहे.
आणि तिथे काम करणं खरंच गरजेचं आहे.
असं खरंच गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोड्याफार गोष्टी आपण समजून सांगितल्या, तर ही नवीन मुलं पण विचार करतात. ज्याला आपण सेल्फ डायलॉग म्हणतो, स्वसंवाद म्हणतात आणि ते सुधरवतात, असेही अनुभव येतात. तसाच अनुभव मी एक सांगेन, तुम्ही आत्ता जे म्हणालात की <clears throat> शामळू नवरा नको कारण तो दोन पेग घेत नाही. तशाच प्रकारचा एक मला पण अनुभव आला, सांगू का मी?
हो, जरूर सांगा ना.
अनुभव असा होता की एक 2-4 वर्ष लग्नाला झालेलं असं एक जोडपं होतं, साधारण 30-35च्या आसपासचं. आणि त्या जोडप्याला एक छोटं बच्चू पण होतं. लग्न झाल्यानंतर 1-1.5 वर्षांनी त्या मुलीची आई वारली, म्हणजे जी बायको होती तिची आई वारली. आणि मग बाबा घरात एकटेच होते, कारण ही मुलगी त्यांचं एकच अपत्य. मग ती म्हणाली नवऱ्याला, आपण दोघंच राहतोय, आपलं मूल पण लहान आहे, मला वर्क फ्रॉम होम आहे आणि तुझं IT engineer आहेस तर बाहेर तुला खूप काम असतं, मग बाबांचं लक्ष राहील आणि मला पण त्यांचा आधार मिळेल. तो नवरा असा खूप समंजस होता, त्यांनी ती सगळी सिच्युएशन बघितली होती आणि हे आले तर काहीच हरकत नाही, आपली फॅमिली अजून छान होईल आणि प्रत्येकाला थोडंसं रिलॅक्स माइंडनी वावरता येईल डेली रुटीनमध्ये. तिच्या बाबांना ते घेऊन आले. बाबा पण त्या छोट्या मुलाला सांभाळ, बेल वाजली किंवा कामवाली आली, ही कॉम्प्युटरवर काम करते, जावई बाबा बाहेर गेलाय तर मदत करणं, भाजी आणून देणं, असं करायचे आणि चौघांचं छान लाईफ सुरू होतं. त्या बाईच्या असं लक्षात आलं की माझा नवरा अलीकडे माझ्याकडे लक्ष देत नाहीये.
ती मग सारखी छोट्या छोट्या कारणावरनं त्याच्याशी भांडण करायला लागली. तू 8 वाजता येणार होता, मग तुला 8:30 वाजले. तो म्हणायचा, अगं ट्रॅफिक होती म्हणून उशीर झाला, समजून घे. तरी ती आपली चिडलेलीच. मी तुला येताना आता काही सामान आणायला सांगितलं होतं, तू ते आणलं नाहीस. मी ऑफिसच्या एवढ्या फाईल घेऊन आलोय, मला शक्य झालं नाही, मी तुला उद्या सकाळी आणून देतो, तुझं काही अडणार नाही. असा तो समजून घेणारा होता. तिच्या वडिलांची कधी तब्येत बिघडली, रात्री अपरात्री उठा, त्यांना गोळ्या द्या, त्यांची काळजी घ्या, की ते जेंट्स आहेत, मी पण घे, असं समंजस होता तो, परिस्थितीची जाणीव असलेली होता माणूस तो, नवरा म्हणूनही छान होता. तिला काय सणकी आली, ती म्हणली मला नाही राहायचं तुझ्याबरोबर, तुझं काही माझ्याकडे लक्ष नाही आहे आणि मला घटस्फोटच हवा आहे. त्यालाही काही कळेना काय ते. ते दोघं जण माझ्याकडे समुपदेशनासाठी आले. मी म्हटलं नेमकं काय झालंय सांगा. तर हा सगळा प्रवास मी आता जे ठळक टप्पे सांगितले तर तो होता त्याच्यामधला. तर मी म्हटलं हे तर समजून घेतायत, अलीकडे कुणालाही आपल्या घरातल्या सिनियर, मागच्या पिढीचं सिनियर सिटीजनचं काही करायचं नसतं, म्हणून तर वृद्धाश्रमातली संख्या वाढली आणि वृद्धाश्रमांची संख्या वाढली. हा माणूस तुला समजून घेतो, मग घरी आल्यावर बाळाच करतो, तुझे बाबा एकटे पडले होते त्यांना घेऊन आले, त्यांच्यासाठी पण एक मुलगा प्लस जावई असा डबल रोल ते करतात. नेमकी अडचण कुठे आहे? तो परस्पर तुला काही न विचारता करतोय का? त्याला कुठली वाईट व्यसनं लागलीत का? कशाचं काही ॲडिक्शन आहे का? म्हटली काही नाही, बाकी आमचं छान पटतं, पण मला याच्यापासून घटस्फोट घ्यायचा आहे. म्हटलं नेमकं कारण सांग. एवढं आक्रमकतेने बोलावं असं मला स्वतःला तुमच्यामध्ये काही झालंय असं दिसत नाहीये.
दिसत.
म्हटलं काय कारण आहे? ती म्हणली माझ्या नवऱ्याला येत नाही, ह्या केबिनमधनं बाहेर काढा तर मी तुम्हाला सांगते. म्हटलं बरं ठीक आहे. मी त्यांना रिक्वेस्ट केली, म्हटलं जरा तुम्ही एक 5 मिनटं बाहेर थांबा, मी ह्यांच्याशी बोलते आणि त्या काय म्हणतात समजून घेऊन मी माझ्या परीने प्रयत्न करते. नवरा बाहेर गेल्या गेल्या ती मला म्हणाली, तुम्हाला गंमत वाटेल तिचं वाक्य ऐकून, की मी गेले 2 महिने बघतीये माझा नवरा डीपीला माझा फोटो ठेवत नाहीये, त्याच्यामुळं मला वाटलं की हा माझ्याबरोबर मनाने नाहीये आणि म्हणून मला घटस्फोट हवा.
काय फनीच्या पलीकडचं कारण आहे.
<laughs> हा, मला पण हसू आलं, पण मला काउन्सिलरच्या रोलमध्ये हसता येईना. मी ओढून ताणून पुन्हा गंभीर असा रोल तिच्याकडे आणि समंजसपणाचा आणला. म्हटलं एवढंच कारण आहे ना, ठीक आहे, आता बोलवू का तुझ्या नवऱ्याला आतमध्ये? ती म्हणाली बोलवा. मी त्यांना आत बोलवलं. त्यांना म्हटलं असं असं तुमच्या मॅडम म्हणतात, हे त्यांचं कारण आहे. ऐकल्यावर त्यालाही हसायला आलं. ती चिडली कारण ती इम्पेशंट होती. म्हणजे बदललेल्या काळामध्ये माझा डीपी असेल तर नवरा मनाने माझ्याबरोबर आहे, लाईफ पार्टनर म्हणून बरोबर आहे, ॲज अ कंपॅनियन बरोबर आहे, ह्या काही नवीन अशा कन्सेप्ट किंवा अपेक्षा अशा लादल्या जातात. त्याच्यावर तो मला समंजसपणे मिश्किली छान म्हणाला, मॅडम तुम्हाला काय सांगू, ज्या बायकोची छबी माझ्या हृदयात मी कोरलेली आहे, मी 100% तिच्याशी प्रामाणिक आहे आणि साधा मी तिचा डीपी ठेवत नाही म्हणून तिने असं इतकं टोकाचं पाऊल घ्यावं.
मग मी तिला त्याच्यावर समजावली, तिला ते पटलं की कुठली मला साधं बरं नसेल तर नवरा किती काळजी घेतो. मी वर्क फ्रॉम होम करताना मुलाची काळजी घेते, तो 12 तासाचं काम करून येतो ऑफिसमधनं, तरी रात्री अपरात्री मुलाची काळजी घेतो, माझ्या <clears throat> वडिलांची घेतो. म्हणजे खरंच त्यांनी माझी जी इमेज आहे, माझा जो फोटो आहे किंवा मी त्याची लाईफ पार्टनर म्हणून आहे, ते त्याच्या मनावर ठसलेलं आहे. आणि मी हा काय DP नाही आहे तर हा निकष लावून बसले की त्याच्या मनात मी नाहीच आहे त्याची पत्नी म्हणून, बायको म्हणून, असं तिला पटलं. ॲज ऑन टुडे तरी ते दोघेही छान जगत आहेत. म्हणजे बदललेल्या आपल्या सगळ्या लाईफस्टाईलमध्ये जी जी नवीन इन्स्ट्रुमेंट्स आली, नवीन शोध आले, त्याच्या वापराच्या आधारे आपण दुसऱ्यावरती अटी लादतो. जसं तुम्ही मगाशी म्हणालात व्यसनाधीनतेचं, असं जे होतं आहे ह्याच्यासाठी निश्चितपणे ह्या आपल्या चॅनेलचा उपयोग होईल असं मला वाटतं.
तुम्ही सांगितलं पुढचा खुलासा म्हणून बरं झालं ना. मला आत्ता वाटतं की आत्ताच माझ्या मोबाईलवरती माझ्या बायकोचा माझा फोटो ठेवावा का काय?
<laughs> मग ठेवला नाही का तुम्ही कधी? ठेवायला पाहिजे तो.
नाही, अधूनमधून ठेवतो जाणीवपूर्वक.
हा मी जो एक मजेशीर किस्सा सांगितला, तसंच मगाशी तुम्ही सुरुवातीला बोलताना असं म्हणाला की काही वेळा पती पत्नीमध्ये विसंवाद असतात किंवा आजच्या आपल्या व्यस्त खूप अननेसेसरी बिझी असलेल्या लाईफस्टाईलमध्ये साध्या साध्या गोष्टी एकमेकांशी बोलायला, समजून घ्यायला, ती स्पेस द्यायला पण वेळ मिळत नाही. असा एक मी पण एका वेगळ्या अनुभवाला अशी सामोरी गेले काउन्सिलर म्हणून. एक पती पत्नी त्यांच्या 4 महिन्याच्या बाळाला घेऊन अगदी असं हातावर घेऊन आले होते आणि इमॅच्युअर बेबी होतं ते, खूप वजन खूप कमी असलेलं. ती म्हणाली की मला ह्याच्याबरोबर राहायचं नाही आहे, त्या बाळाची आई. आणि तो माणूस म्हणाला की हिला काही माझं पडलेलं नाही, मला हिच्याबरोबर राहायचं नाही आहे. काय नेमका प्रॉब्लेम आहे? यांचं लग्न अरेंज मॅरेज, पण लग्न ठरलं आणि झालं याच्यामध्ये 8-10 महिने होते, छान भेटत होते, डायलॉग छान होता, लग्न व्यवस्थित पार पडलं, एकत्र राहत होते. त्याच्याकडे त्याचा एक भाऊ आणि वडील असे होते, आई वारली होती काही वर्षापूर्वी. मग हिचा स्वतःचा जॉब, त्याच्यामध्ये राहिलेली प्रेग्नन्सी, नवऱ्याच्या कामाच्या वेळा, दिराच्या वेळा सांभाळणं आणि सासऱ्यांची तब्येत आणि त्यांचा बिझनेस होता. हिची खूप धावपळ व्हायला लागली. सगळं कसं मॅनेज करायचं हा तिला प्रश्न पडायला लागला. तरी तिला सासरे असतील ते मदत करायचे, दीर असेल तो करायचा, पण दिराला थोडंसं असं कामामध्ये अति परफेक्शन होतं, मग ते असं करू नको, असं कर, असं इन्स्ट्रक्शन्स द्यायच्या, त्यांनी ती फेडअप झाली. आणि एके दिवशी नवरा ऑफिसला असताना, प्रेग्नंट होती ती, तरी <clears throat> त्याला काही न सांगता ती माहेरी निघून गेली. ह्या पठ्ठ्याला आला राग की हिने मला काही सांगितलं नाही, हिचं माझं तर भांडण नाही, मला जमेल तसं मी तिला जपतोय, सांभाळतोय, माझ्या घरचे काळजी घेत आहेत, निदान काय झालं ते तर सांगावं.
<clears throat> त्याने तिला फोन केले, तिने उचलले नाहीत, मेसेज केले, रिस्पॉन्स दिला नाही. त्यावेळी ती जेव्हा तावातावाने भांडून अशी घरी निघून गेली तेव्हा ती साधारण 6-6.5 महिन्याची प्रेग्नंट होती. यांच्यामध्ये 3-4 आठवडे हेच चाललं, रुसवा फुगवा, एक फोन करतोय तर दुसरा उचलत नाही. ही म्हणाली मला नकोच आहे हा, हिने काही त्याला फोन केले नाहीत. अचानक हिची 7व्या महिन्यामध्येच डिलिव्हरी झाली, खूप इमॅच्युअर अशी, आणि त्या बाळाचं वजन फार कमी होतं. <clears throat> त्या गडबडीमध्ये ती जगेल का ते बाळ जगेल अशी क्रिटिकल सिच्युएशन निर्माण झाली होती. त्याच्यात कोणीही त्याच्या घरच्यांना किंवा त्याला सांगू शकलं नाही. बाय चान्स दोघंही असे सुखरूप आले, जरा 2-4 आठवडे गेले, बरं झालं. मग त्याला सांगितलं ह्या लोकांनी की असं असं तुला बाळ झालेलं आहे, आता सगळे ठीक आहेत आणि इमॅच्युअर डिलिव्हरी आहे ती. हे ऐकल्यानंतर त्याच्या रागाचा पारा अजूनच चढला. मला तेव्हा का सांगितलं नाही? ह्याच्यावरनं ह्या दोघांमध्येच इतके दिवस चालू असलेली भांडणं दोन्ही कुटुंबातली, दोन्ही फॅमिलीमधली सुरू झाली आणि वेगवेगळे इश्यू त्याच्यातनं निर्माण झाले. आणि मग तिने त्याला दिली धमकी की मी पोलिसात जाईन आणि तू आणि तुझ्या घरच्यांविरुद्ध कौटुंबिक छळजाचाची केस करून टाकेन, मग बघ काय ते. त्याच्या घरचे पण घाबरले. आणि मग त्या दोघांमध्ये एकाच मुद्द्यावर असं ठरलं की आपण काउन्सिलरशी आधी बोलूया, ते काय म्हणतील ते जमलं तर करू, नाही तर आपण घटस्फोटच घ्यायचा. आणि म्हणून ते माझ्याकडे त्या बाळाला घेऊन आले होते.
तुमच्याकडे
तर ह्याच्यामध्ये ती न सांगता गेली ही तिची चूक होती. तो नंतर ट्राय करतोय, तिने त्याला रिस्पॉन्स दिला नाही ही तिची चूक होती. आणि नंतर अचानक प्रीमॅच्युअर बेबी झाल्यामुळे ती सिच्युएशन त्या दोघांच्या हातात राहिली नाही की एकमेकांना वेळ देतील आणि त्या अवघड क्षणी क्रिटिकल वेळी एकमेकांच्या सोबत असतील, आधार देतील, सपोर्ट होईल, असं काही झालं नाही. मग <clears throat> मी त्या दोघांचे सगळे राग असे 1.5-2 तास ऐकून घेतले. त्या बोलण्यातनं जेवढं ॲग्रेशन दिसत होतं की हिला काहीतरी करतो किंवा ह्याला काहीतरी होऊ दे, शिक्षा मिळाली पाहिजे, असं दोघांची ती खूप बॉडी लँग्वेज होती, बोलण्यामध्ये ॲग्रेशन होतं, पण आत कुठेतरी ओलावा आहे असं मला जाणवत होतं. मी त्यांना शांत केलं आणि त्या जेंट्स होता त्याच्यातला, त्या नवऱ्याला सांगितलं, म्हटलं 2 मिनटं माझ्यासमोर शांत बसा आणि हे तुमचं बाळ आहे ना त्याला तुम्ही जवळ घ्या. त्याने घेतलं नव्हतं इगोच्या लढाईमध्ये. ती म्हटली तो आला नाही ना नंतर तेव्हा मी त्याला देणारच नाही, माझ्या बाळाला हातच नाही लावायचा, इतके ते <clears throat> ego पेटले होते असं आपण म्हणूया.
देणार नाही.
मग मी तिला ते द्यायला लावलं. ती म्हणली मी नाही त्याच्याकडे देणार. म्हटलं ठीक आहे माझ्याकडे दे. मी घेतलं, बाळाला शांत केलं आणि त्याच्या हातात दिलं. त्यानं घेतलं त्या बच्चूला असं एक 3-4 मिनटं आणि नंतर तो ढसाढसा रडायला लागला सर.
रडायला लागला.
आणि ते रडल्यानंतर तो शांत झाला आणि मग त्याला कळलं स्पर्शाची किंमत काय आहे आणि मी काय गमावलंय.
बरोबर बरोबर.
एक नवीन माणसाचं एक छोटं बाळ, सृष्टीचं वरदान माझ्या हातात आहे आणि मी इगोला महत्त्व देत ह्याच्या नव्या नवाळीचा स्पर्श, त्याचं माझ्या सोबत असणं, त्याला प्रेम देणं, तो ताजा ताजा कोवळा स्पर्श मी अनुभवणं, बाबा झाल्याचा फील घेणं, हे मी किती गमावलंय.
त्या बाळाकडे
त्याला रडताना बघून ती रडायला लागली, सगळा राग त्याच्यामध्ये वाहून गेला, इगो पेटलेला विझला. आणि मग त्या तिघांनी एकमेकांना जवळ घेतलं आणि मग त्यांना मी समजून सांगितलं तुमचं काय चुकलं, थोडं शांत झाल्यानंतर हे कम्युनिकेशन केलं असतं तर बाळ जन्माला येतानाचा एक ताजा क्षण तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्रित अनुभवून त्याचा आनंद छान झाला असता.
दोघांनी अनुभवला असता.
तर हे आपण एरवी समुपदेशन करतो, पण बऱ्याच लोकांना आपल्यापर्यंत येता येत नाही किंवा व्यस्त शेड्यूल असतं किंवा सिनियर सिटीजन असतील, त्यांच्या काही अडचणी असतात, शारीरिक दृष्ट्या ते इनकेपेबल असतात. अशा वेळी आपल्या ह्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला त्यांना घर बसल्या ह्याच्या गाईडलाईन्स देता येतील, सपोर्ट सिस्टीम होता येईल, छोट्या छोट्या कारणांमधले वाद त्यांचेच एक कुटुंबीय होऊन आपल्याला सॉल्व्ह करता येतील, त्याचं निरसन करता येईल आणि पुन्हा आपण त्यांना नाती जपायला पुन्हा प्रवृत्त करू आणि नाती जपताना मनमुक्त जगायलाही प्रवृत्त करू. एवढं ह्या चॅनेलचं महत्त्व निश्चित आहे. तोही तुमचा उद्देश असावा मला जो कळला तो.
नाही, नेमका हाच आहे, फक्त तुम्ही इतकं छान म्हणजे पृथक्करण म्हणतात तसं करून छान सांगितलं ना, त्यामुळे मला जे म्हणायचं त्याच्यापेक्षा कितीतरी स्वच्छ आणि प्रामाणिकपणे ते लोकांपर्यंत, आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं असेल अशी मला खात्री नक्कीच वाटते.
हां. हां. येस.
त्यामुळे ह्या माध्यमातून जे आपण काम करणार आहोत Nati Japuya, याच्यामध्ये तुमचा आमचा सहभाग जो आहे तो आपल्या प्रेक्षकांसाठी नक्कीच गरजेचा असणार आहे. आणि मला माहिती आहे की तुमचा आणि माझाही गेल्या अनेक वर्षाचा सामाजिक उपक्रमातला सहभाग लक्षात घेता आपल्याला बरीच माणसं चांगली चांगली जोडली गेलेली आहेत की त्यांना आपण ह्या व्यासपीठावरती ह्या चॅनलच्या माध्यमातून बोलून आपल्या श्रोत्यांपर्यंत खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पोहोचवू शकू आणि त्याचा उपयोग नक्कीच होईल अशी मला खात्री वाटते.
मिळते. येस. पोचवते.
म्हणजे दिसायला छोटंसं दिसणारं हे नाव जरी असलं तरी ते खूप व्यापक आहे, मोठं आहे आणि त्याची जाणीव तुम्हाला आम्हाला झाली तशी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना होईल अशी मला पूर्ण खात्री वाटते.
व्यापक आहे. प्रेक्षकांना निश्चितच होईल. येस.
त्यामुळे आपण लवकरात लवकर परत पुढच्या एखाद्या उपक्रमामध्ये सहभागी होऊयात आणि एक नवीन प्रश्न, नवीन समस्या, नवीन अडचणी आणि नुसत्या अडचणी नाही तर त्याच्यावरचे छोटे छोटे छानसे उपाय, दृष्टिकोन दिला पाहिजे.
भेटूयात. निश्चितच. नात्यांकडे नव्याने बघण्याचा दृष्टिकोन, सकारात्मकता, आधीची जी काही प्रदूषितपणा आहे त्याच्याकडे क्रिटिकल व्ह्यूनी बघणं आहे, प्रेज्युडाइज माइंडनी बघणं आहे, ते पण आपल्याला ह्याच्यातनं काढता येईल. आणि आपण ह्या माध्यमातून प्रत्येक माणसाचे किंवा प्रत्येक कुटुंबाचे नातेवाईकही होऊ शकतो आणि त्यांना पुन्हा नव्याने त्याच ताजेपणाने मनमुक्त जगायला पुन्हा पुन्हा प्रवृत्त करत राहू शकतो असं मला वाटतं.
प्रवृत्त करू शकतो. नक्की, नक्कीच.
हे निश्चित याची निष्पत्ती असेल आणि त्याची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत जाईल असं मला वाटतं. आणि पूर्ण Nati Japuya या टीमची पण आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.